स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे थालीपीठ कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. आज आपण सकाळच्या न्याहारीसाठी मस्त पौष्टिक असे ज्वारीचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, भरपूर अशी हिरवीगार बारीक चिरून स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे, कांदे बारीक 2 चिरून घेतलेले आहेत, हळद लागेल थोडीशी, धणे पावडर, अगदी थोडंसं लाल तिखट लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे तिन्ही मी वाटून घेणार आहे. हे आपले वाटून झालेले आहे. आता आपण एका परातीमध्ये हे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घ्या, कितपत तुम्हाला थालीपीठ बनवायचे आहे. इथे मी थोडंसं अगदी बेसन पीठ घेणार आहे. आता त्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा असा थोडासा हे चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सुटसुटीत होईल आपला कांदा. आणि ही भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मेथीची भाजी किंवा इतर कोणती जसं की मेथी किंवा मग पालक असेल तर तो देखील तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेलं लसूण, मिरची व जिरे यांचं वाटण घालून घेऊयात. अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. थोडंसंच मी लाल तिखट घालणार आहे. हिरवी मिरची घातलेली आहे आपण. धणा पावडर घालायची आहे, त्यामुळे चव खूपच छान लागते. चवीपुरता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी तेल घालून घेऊयात एक चमचाभर छोटा. आणि हे दही आहे, हे दही देखील आपण 1 ते 2 चमचे घालून घेऊयात, त्यामुळे आपले थालीपीठ खूप मऊसूत असे बनून तयार होतील. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून एक घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात आपण. थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी, एकदम नाही घालायचं. हे व्यवस्थित आपण मळून घेऊयात. दररोज नाश्त्याला काय करायचं खूप प्रश्नच असतो, त्यामुळे आपण असं वेगळ्या वेगळ्या रेसिपी नेहमी ट्रायच करत असतो. आज मी थालीपीठ बनवणार आहे. हे पीठ आपले मळून झालेले आहे. हे याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि याला एक 2 ते 3 मिनिट आपण असंच बाजूला ठेवूयात आणि मग आपण याचे थालीपीठ करायला घेऊयात.
थालीपीठासाठी इथे मी हे एक नॅपकिन घेतलेले आहे. याच्या अर्धी घडी करून घेते. ओलं करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने ठेवून घेते आणि यावरती आपण पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. जिथे आपल्याला थालीपीठ थापायचं आहे तिथे आपण थोडंसं पाणी असं मारून घ्यायचं आहे आणि या पिठातील एक गोळा काढून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं गोल करून घेऊयात. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि असं आपल्याला या पद्धतीने थापून घ्यायचं आहे थालीपीठ. हे थोडंसं असं पातळ करून घेऊयात आपण. वेगवेगळ्या प्रकारे थालीपीठं बनवली जातात, डायरेक्ट तव्यामध्ये देखील बनवतात. बऱ्याच जणांना असं हे थापून करता येत नाही, त्यामुळे काही जण तव्यामध्ये देखील करतात. आता हे आपले व्यवस्थित थापून झालेले आहे. या पद्धतीने आपण थापून घ्यायचे आहे आणि इथे मध्ये असे आपण होल करायचे आहे सर्व बाजूनी. आणि टाकायच्या अगोदर आपण असं साईडला पाणी सोडून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या कडा व्यवस्थित अशा सोडल्या जातात. इकडे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. अगदी हलकंसं थोडंसं तेल त्यावरती लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ खाली चिकटणार नाही. या पद्धतीने तेल लावून घेतलेले आहे. आता हे आपल्याला अलगद असे उचलून यावरती असे टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे आपले टाकून झालेले आहे. आता आपण साईडनं तेल सोडून घेऊयात. अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे, फार तेल सोडायचं नाही. तसेच या होलमध्ये देखील अगदी थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते मधल्या साईडला देखील सर्वत्र लागले जाईल. आणि यावरती आपण या पद्धतीने एक झाकण ठेवून घेऊयात आणि गॅस मीडियम करायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिट आपण हे होऊ देऊयात. तोपर्यंत आपण दुसरं देखील थालीपीठ करून घेऊया. याच पद्धतीने मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे, हा असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि हे असं व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ थापा म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातं ते. पाण्याचा हात थोडा थोडा घ्यायचा, लावायचा आणि हे या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे थापून घ्यायचे आहे. पौष्टिक असा हेल्दी नाश्ता आहे हा. तेच तेच पदार्थ, उपीट, पोहे असं खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी वेगळं काहीतरी थालीपीठचे प्रकार, पराठ्यांचे प्रकार आपण हे नेहमी बनवतच असतो. हे पहा, हे या पद्धतीने बनवून घ्यायचे आहे आणि तव्यावरती टाकायच्या अगोदर आपल्याला हे अशा साईडनं पाणी टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं, म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित तव्यामध्ये पडलं जातं. आता आपलं थालीपीठ इकडे होत आलेलं आहे, ते पाहून घेऊयात.
थालीपीठ कसे झाले आहे ते पाहूयात. एक वाफ आलेली आहे याला. आता आपण हे पलटी करून घेऊयात. आता हे आपण होऊ देऊयात. एक 2 ते 3 मिनिट आपण मीडियम गॅसवरती हे होऊ देऊयात. आपले थालीपीठ झाले का ते आपण पाहून घेऊयात. या पद्धतीने आपण थोडेसे अजून हलकेसे होऊ देऊयात आणि मग आपण दुसरे थालीपीठ यावरती टाकून घेऊयात. हे व्यवस्थित असे झालेले आहे या साईडने देखील. हे आता आपले व्यवस्थित झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊयात. इथे दुसरे थालीपीठ देखील आपले बनवून झालेले आहे. आता आपण ते हे या पद्धतीने उचलून घ्यायचे आहे आणि अलगद असे यावरती टाकून घ्यायचे आहे. अगदी हळूच हलक्या हाताने आपलं असं उचलून घ्यायचं आणि तव्यावरती टाकायचं आहे. आता साईडला आपण तेल सोडून घ्यायचं आहे. तसंच मधल्या होलमध्ये देखील थोडंसं तेल सोडून घेऊयात आपण आणि यावरती थोडंसं पाण्याचा हपका देऊयात आणि झाकण ठेवूयात. एक 2 ते 3 मिनिट आपण एका साईडनं होऊ देऊयात. हे पहा, आता आपण आपले थालीपीठ चेक करून घेऊयात. एका साईडनं पलटी करून घ्यायचं आहे. आता हे या साईडनं देखील 1 ते 2 मिनिट आपण होऊ देऊयात. आता आपण आपले थालीपीठ झाले का ते चेक करून पाहूयात. हे पहा, हे दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. याच पद्धतीने मी इतर थालीपीठ देखील भाजून घेते. तर हे पहा, आपले सर्व थालीपीठ बनवून झालेले आहेत. तयार आहे आता आपल्या न्याहारीसाठी गरमागरम असे थालीपीठ. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद. स्वागत आहे तुमचं.